नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने. सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजच्या ओळख प्रशासनाची या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपण ग्रामपंचायत विभागाविषयी माहिती घेणार आहोत. खरं तर ग्रामपंचायत ही गावचा कणा मानली जाते आणि याच स्थानिक स्तरावरचा विकास करण्यासाठी ग्रामपंचायत ही मूलभूत केंद्र असते. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून रस्ते, पाणी तसेच आरोग्यासंदर्भात अनेकविध सुविधा पुरवल्या जातात आणि खरं तर याचमुळे स्थानिक भागाचा विकास साधण्यासाठी ग्रामपंचायतींचं योगदान आवश्यक असतं. याच अनुषंगाने ग्रामपंचायत विभागाची माहिती जाणून घेण्यासाठी आज आपण आलो आहेत जळगाव जिल्हा परिषदेचे ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री भाऊसाहेब शिवाजी अकलाडे सर. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि संबंधित विभागाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. सर, तुमचं स्वागत आहे सुवर्ण खानदेश लाईव्ह.
नमस्कार, धन्यवाद.
सर, तुमचा परिचय द्या आणि तुम्ही प्रशासकीय सेवेत कशा पद्धतीने आलात आणि आतापर्यंत काम करण्याचा अनुभव कसा राहिला आहे?
माझं नाव भाऊसाहेब शिवाजी अकलाडे. मी सध्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत जळगाव इथं कार्यरत आहे. प्रशासकीय सेवेचा जर माझा अनुभव म्हटला तर मी 2014च्या बॅचचा MPSC pass out आहे. तेव्हा माझ्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून निवड झाली होती. प्रशासकीय सेवेचा अनुभव जर म्हटला तर खरं तर मी तर मुळातच ग्रामीण भागातून आलेलो आहे. पेसा क्षेत्रात माझं ग्रामपंचायत, माझं गाव आहे स्वतःचं, देगाव, साक्री तालुका, धुळे जिल्हा. आणि लकीली म्हणजे नवीन विशेष गोष्ट अशी आहे की मी 2-3 म्हणजे करिअरमध्ये 2-3 जॉब बदलले, वेगवेगळ्या नोकऱ्या केल्या आणि त्याच्यामध्ये PSI झालो होतो, काही काळ कृषी याच्यात पण ॲसिस्टंट म्हणून पण काम केलं होतं आणि ग्रामसेवक म्हणून काम केलं विशेष म्हणजे. आणि ग्रामसेवकची कारकिर्दी सगळ्यात जास्त होती, 5-6 वर्ष मी ग्रामसेवक म्हणून काम केलं आणि लकीली परत डेप्युटी CEO म्हणजे त्याच विभागामध्ये आपण डेप्युटी CEO म्हणून काम करतो आहे. म्हणजे खालून वरती पाहणं आणि वरून परत खाली पाहणं असं एक प्रकारचा एक सुवर्णयोग. म्हणजे त्याच्यामुळं थोडासा प्रशासनामध्ये काम करताना म्हणजे अडचणी सॉल्व करणं फार सोपं बी जातं आणि थोडी जाणीव जागृती पण राहते की म्हणजे असं म्हणतात की तुमचा जो पहिला जॉब असतो तो तुमचा कायम असतो. म्हणजे एखादा टीचर एखादा अधिकारी होतो वगैरे वगैरे भविष्यामध्ये, पण त्याच्यातला तो टीचर तसा जागा राहतो. तसं माझ्या बाबतीत काही वेळ होतं की माझ्यातलं प्रशासनात काम करत असताना ग्रामसेवक बऱ्याच वेळा जागा राहतो की याच्या काय अडचणी आहे, याचे कसे प्रश्न सॉल्व्ह होतील, तर होतो निश्चितच फायदा होतो त्याचा, तर काही अडचण नाही.
आता या ठिकाणी तुम्ही जॉईन झालात, म्हणजे तुम्ही सांगितलं की PSI सोडून प्रशासनात म्हणजे का यावं, म्हणजे का वाटलं तुम्हाला? अगदी PSI तुम्ही झाला होता, त्या ठिकाणी वर्दीचं स्वप्न तुमचं पूर्ण झालं होतं, पण पुन्हा तुम्ही इकडे प्रशासनात आलात.
हा, म्हणजे जेव्हा माझ्या करिअर ग्राफ मी कोणाला सांगतो, मी पहिले PSI होतो, नंतर ग्रामसेवक होतो, तर सगळे लोक प्रथम हसतात, अरे असं कसं काय झालं की बाबा PSI माणूस ग्रामसेवक झाला. म्हणजे मुळात ही पण एक म्हणजे हे होती करिअरच्या ज्याच्याने की वर्दीतली नोकरी कसं असतं, वर्दीसाठी एखादा माणूस बनावा लागतो, म्हणजे वर्दीच्या नोकरीसाठी आहे की बाकी जॉब तुम्ही सिव्हिल जॉब जनरली कोणी करू शकतो, पण वर्दीची नोकरी, वर्दीचा माणूस, त्यासाठीच माणूस जन्माला तसं आहे.
ते फक्त एक करिअरला स्टार्टला एक्झाम द्यायची म्हणून ते PSI झालो होतो. ॲक्च्युअली मला पोलीस प्रशासनात जायची इच्छा नव्हती मुळात, पण फक्त तो एक मोठा डिसिजन होता की PSI सोडून द्यायचं आणि आपण काहीतरी दुसरी जॉब शोधायचा असं. तर आणि ग्रामसेवक म्हणून नोकरी केली. ग्रामसेवक नोकरी करत असताना बरेच लोक माझी ओळख करून द्यायचे पहिल्यांदा की हा भाऊ अकलाडे, भाऊसाहेब अकलाडे, आणि हा पहिले PSI होता, आता ग्रामसेवक आहे. <laughs> त्याच्यामुळे कदाचित ते पण मला कधी लागलं, म्हटलं नाही यार आपण तसं मी ग्रामसेवक म्हणून सुखी होतो, असं काही फार काही माझी हे नव्हते, अपेक्षा नव्हती, पण ते कदाचित सामाजिक प्रेशर असेल किंवा हे असेल, मग परत एकदा ट्राय करून पाहिलं आणि लकीली डेप्युटी CEO म्हणून पण झालं सिलेक्शन.
पण कुठेतरी कमीपणाची भावना. आतापर्यंत प्रशासनात काम करताना काय नेमके चॅलेंजेस असतात एक प्रशासकीय अधिकारी म्हणून?
आता कसं आहे की ग्रामविकास विभाग आहे ना, मुळातच विकासाचा विभाग आहे. बाकी जे विभाग असतात तर ते रेग्युलेटरी फंक्शन आहेत, त्यांच्याकडे रूल्स लॉज आहेत आणि ते एक कोणत्या तरी गोष्टीचं नियंत्रण करत असतात. पण आपण ग्रामविकास विभाग असा आहे की तो लोकांच्या विकासाचे कामं करतो, नियंत्रणाचं काम नाही करत. दुसरं असं असतं की ग्रामीण भागाच्या आज जनरली असं झालं आहे, प्रत्येक लोकांच्या अपेक्षा वाढल्या प्रशासनाकडून आणि सगळ्यात जास्त अपेक्षा आमच्याकडनं केल्या जातात. म्हणजे ग्रामीण भागातला माणूस जेव्हा ग्रामपंचायतला जातो, पंचायत समितीला जातो, हक्काने जातो, तो त्याला म्हणताय आपली माणसं आहेत आणि यांच्याकडनं हक्काने आपण करून घेऊ. बाकी ठिकाणी तेवढा हक्क ते कदाचित गाजू शकत नसतील, कारण त्याला कारण पण आहे. ग्रामपंचायत जरी गेलं तर लोकनियुक्त सरपंच असतात, पदाधिकारी असतात, ते म्हणतात आमची सत्ता आहे, आमचे कामं व्हायला पाहिजेत. तालुक्याला जातात तिथं सभापती असतात, सदस्य असतात आणि मग तिथल्या माणसाला वाटतं आमचा घरचा गावाचा सभापती आणि आमच्या कामं का होत नाही. सेम कंडिशन जिल्हा परिषदला, इथं अध्यक्ष असतात, सदस्य असतात. जेवढ्या हक्काने ZPला येतात तेवढा मला नाही वाटत हक्क ग्रामीण जनता कोणीकडं म्हणजे फार गाजू शकत असेल असं. आणि विकास कामांमध्ये कसं होतं की विकास कामां करत असताना आपल्या सगळ्यांना घेऊन करावं लागतं. म्हणजे तुम्हाला गावातला रस्ता करायचा जरी असला तर संबंधितांची म्हणजे स्थानिकांची मागणी असू द्या, त्यांच्या अपेक्षा असतात की चांगला रस्ता झाला पाहिजे, या प्रकारचे कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे, या प्रकारचे खडी, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतात या लोकांची आपल्याला मग सगळ्यांना घेऊन काम करावं लागतं. तुम्ही फार म्हणजे अलिप्त राहून काम नाही करू विकास कामांमध्ये. आणि दुसरं म्हणजे अडचणी पण समजून बऱ्याच सॉल्व करावं लागतात. छोट्या छोट्या अडचणी, आता घरकुल आहे तर घरकुला एखाद्या घरकुलाला लाभार्थ्याला घर बांधायचं, त्याच्या छोट्या अडचणी, साहेब मला वाळू मिळत नाही, खडी मिळत नाही, सिमेंटवाला मला उधारीत देत नाही, तर इथपर्यंत आपल्याला जाऊन काम करावं लागतं, त्याशिवाय मग कामं होत नाही. ते खरं आहे.
आता तुम्ही जळगाव जिल्हा परिषदेमध्ये ग्रामपंचायत विभागात उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्यरत आहात. अगदी याच विभागाची आम्ही माहिती जाणून घेतोय. ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामसेवक ते तुमच्यापर्यंत ही प्रक्रिया नेमकी कशा पद्धतीने काम करते?
आता म्हणजे 15 वित्त असू द्या, 73वी घटना दुरुस्तीमुळे काय झालं की सगळे मोस्ट ऑफ the work जे आहे ते ग्रामपंचायतीने करावं असं अपेक्षित आहे. म्हणजे आणि गावाच्या लोकांनीच त्यांच्या विकासाचा कृती आराखडा तयार करावा असं पण आहे. त्याच्यामध्ये GPDP आहे, म्हणजे ग्रामपंचायत विकास हे आहे प्रोग्राम, दरवर्षी आपण कृती आराखडा तयार करून घेत असतो. हां, त्याच्यामध्ये काय होतं की बऱ्याचदा प्लॅनिंग करत असताना लोक एवढे इन्व्हॉल्व होत नाही आणि नंतर इम्प्लिमेंटेशन टायमावर म्हणतात हे तरी पाहिलं आम्हाला आम्हाला जरा अजून पहिले जर सांगितलं आम्ही चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये गावासाठी योजना राखली असते, असं एक जनरली ट्रेंड राहतो. तर पण आता त्याच्यात बदल होत आहे. म्हणजे GPDP आराखडा आपण मागच्या 5-7 वर्षापासून दरवर्षी करतो आहे. लोकांची इन्व्हॉल्वमेंट त्याच्यामध्ये वाढत चालली, पहिलं एक गोष्ट. दुसरे जसं आता टेक्नॉलॉजीमुळे जरा सोपं झालं. आता निधी जे आहेत, आता 15 वित्त निधी डायरेक्ट ग्रामपंचायतला जातो. त्याच्यानंतर इवन आपलं घरकुलचे आपण 1 लाखापेक्षा 1,96,000 समथिंग घरकुल चालू 1-2 वर्षात मंजूर झाले, याचे पण पैसे डायरेक्ट लाभार्थीच्या अकाउंटमध्ये जातात. तर टेक्नॉलॉजीमध्ये या गोष्टी बऱ्यापैकी सोप्या झाल्या तंत्रज्ञानामुळे आणि त्याचं मॉनिटरिंग करणं बी सोपं झालं. म्हणजे एखादं साधं घरकुलचं जरी असेल तर पहिला हप्ता कधी लोकांना गेला, पहिला आणि दुसऱ्या हप्त्यामध्ये किती गॅप आहे, दुसऱ्या तिसऱ्या हप्त्यामध्ये किती गॅप आहे, तर अशा छोट्या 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 गोष्टी आपल्याला म्हणजे ॲनालिसिस करून त्याच्या प्रकारे मग काम करून घेता येतं, जरा सोपं जातं त्याच्यामुळे.
यामध्ये BDOचा काय रोल असतो? म्हणजे गट विकास अधिकारी तुमच्या अंडर येतात आणि गट विकास अधिकाऱ्यांच्या अंडर ग्रामसेवक असतील, सरपंच येतात, त्यांचा काय रोल असतो?
इथे ना विकास कामांमध्ये असं आहे, म्हणजे तळागाळात म्हणून प्रत्येक ग्रामपंचायत अधिकारी, आता त्याचं नामाभिधान बदललं, ग्रामपंचायत अधिकारी म्हणजे हा गावाचा CEO असाच आहे, त्याला सगळे अधिकार आहेत. एवढं चांगली गोष्ट आहे विकास कामांमध्ये. तालुक्याचा गट विकास अधिकारी हा गट विकास नाही, तो गावाचा CEO आहे, सॉरी तालुक्याचा CEO, सगळे अधिकार, आर्थिक अधिकार असू द्या, फायनान्शियल आपले दुसरे प्रशासकीय अधिकार बऱ्यापैकी आपण डेलिगेट केले, पॉवर्स डेलिगेट केलेले आहे. आणि जिल्ह्यावर तर CEO साहेब आहेत जे काय आपले जे सगळ्या म्हणजे याचे विभाग प्रमुख आहेत ते. तर या तिघ यंत्रणेमध्ये असं होतं की अधिकार आहेत आणि त्याच्या बाजूला त्यांनी अधिकार योग्य वापरले का नाही याला विचारणारी यंत्रणा पण आहे. जसं तुम्हाला सांगितलं, गावाला सरपंच आहे, तालुक्याला सभापती आहे, जिल्ह्याला अध्यक्ष आहे. त्याच्यामुळे काय होतं की नॅचरल चेक अँड बॅलन्स होतं की आम्हाला रेग्युलेटरी काम करण्यापेक्षा अडचणी सोडवण्यामध्ये आमचा अख्खा दिवस जातो की चला बुवा आज या गावामध्ये या अडचणी कसं सॉल्व करता येईल. BDOंना, गट विकास अधिकाऱ्यांना पण गावात म्हणजे ग्रामपंचायत अधिकारी दिवसभर तेच असतं की आज गावातल्या अडचणी कशा सॉल्व केल्या. एक घर आपण जसं चालवतो तसं गाव त्या चालवावं लागतं, जसं गाव चालतं तसं तालुक्याला आपल्या गट विकास अधिकाऱ्यांना त्याच्यामध्ये बऱ्यापैकी योगदान द्यावं लागतं. आणि जिल्ह्याला तर आहे CEO सगळ्यात म्हणजे आहे, म्हणजे माझं असं वैयक्तिक मत आहे की सगळ्यात जास्त मल्टिपल वर्क करायची संधी या जिल्हा लेवलला ग्रामविकास विभागामध्ये करता येते.
आता तुम्ही ग्रामपंचायत विभागाचे डेप्टी CEO आहात, तुमच्या प्रमुख जबाबदाऱ्या काय काम करताना?
आता माझ्याकडं ग्रामपंचायत जवळजवळ 1160 ग्रामपंचायती आहेत. 1160 म्हणजे जेवढ्या योजना असतात त्याचं बऱ्यापैकी मॉनिटरिंग माझ्यामार्फत केलं जातं माननीय CEO साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. आणि बऱ्याचशा त्याच्यात आता म्हणजे रिसेंटली आता इथं जळगावला जॉईन झाल्यापासून आम्ही असा संकल्प केला आहे की पालकमंत्री महोदयांनी मिळून, CEO मिळून, कलेक्टर साहेबांनी मिळून की आपल्या प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायतीला स्वतंत्र कार्यालय असलं पाहिजे, प्रत्येक ग्रामपंचायतीला स्मशानभूमी असली पाहिजे, त्याच्यानंतर प्रत्येक गावामध्ये आवश्यक शाळा ज्या असेल त्यांना वर्गखोल्या असल्या पाहिजे आणि जेवढ्या अंगणवाड्या आहेत म्हणजे जेवढ्या आवश्यक आहेत त्या प्रत्येकाला स्वतंत्र बिल्डिंग असल्या, असा एक संकल्प आपण केलेला आहे. त्याच्यात म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये आता आम्ही असं करतो की प्रत्येक गावाला ग्रामपंचायत स्वतंत्र चांगल्या इमारतीसाठी प्रयत्नशील आहोत. त्याच्यामध्ये आम्हाला स्कोप पण आहे, म्हणजे प्रशासनाने राज्य शासनाने आमच्यावर फार विश्वास टाकला आहे तसं म्हणायला पाहिजे. नरेगाच्या आपल्याकडं जवळजवळ 20 लॅक्स 20 लाख मॅन्डेज आपण तयार करतो. त्यानंतर अभिसरणाचे बरेच वेगवेगळे प्रकारचे शासन निर्णय झालेले आहेत. त्याच्यानंतर ग्रामपंचायतीमध्ये आपल्याला वैयक्तिक लाभाच्या अनेक योजना आपण राबवतो, म्हणजे विहिरीच्या वैयक्तिक लाभाच्या विहिरी देऊ शकतो. म्हणजे आपण त्यांचं एखाद्या गावाचं जीवनमान म्हणजे एखाद्या कुटुंबाचं वाढवायचं असेल तर प्रत्येकाला विहिरी द्यायची सुविधा आहे. आपल्याकडं हजारो विहिरी, आता माझ्या माहितीमध्ये 30-40 हजार विहिरी आजपर्यंत आपण जिल्ह्यामध्ये मंजूर झालेल्या आहेत, पूर्ण झालेल्या आहेत, विविध टप्प्यांमध्ये आहेत. गोठे आहेत, बैलगोठ्याचं पण आपण चांगल्या प्रकारे जळगाव जिल्ह्यामध्ये इम्प्लिमेंट केलेलं आहे. त्याच्यानंतर जे घरकुल लाभार्थी, म्हणजे जळगाव जिल्हा आहे महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त वैयक्तिक घरकुल लाभार्थ्यांना जागा देणारा जिल्हा आहे. 30,000पेक्षा जास्त लोकांना आपण जागा देऊ शकलो आहे. म्हणजे माननीय मुख्य कार्यकारी महोदयांनी इतकी मंजुरी केली, म्हणजे जळगाव पॅटर्न झालेला आहे. जळगाव पॅटर्नमध्ये अजून एक सांगायचं म्हटलं की आता कन्व्हर्जन्स जसं मी तुम्हाला शासनाने आम्हाला फार तसं विश्वास टाकलेला आहे. त्याचा अभिसरणामध्ये आम्ही जवळजवळ 700-800 शाळांना संरक्षण भिंती बनवू शकल्या आहे. त्याचा आदर्श पूर्ण महाराष्ट्राने घेतला आहे. आत्ता रिसेंटली जिल्हाधिकारी महोदयांनी, माननीय CEO मॅमनी यांनी एक नवीन संकल्प केला की आपण कन्व्हर्जन्सचं जे मॉडेल आहे जळगावचं ते अजून पुढच्या टप्प्यावर नेऊ. आता आम्ही कन्व्हर्जन्समध्ये ग्रामपंचायत भवनचं बांधकाम करतो आहोत. त्याच्यामध्ये शासनाने 20 लाखाचं लिमिट दिलं आहे जवळ जनसुविधेतनं, ग्रामपंचायत स्वतः 5 लाख टाकण्यास तयार आहे. 5 लाख रुपये आपण नरेगातनं देतो आहे. असं 30 लाखाचं एक चांगल्या बिल्डिंग्स आम्ही बांधणार आहोत. आणि का प्रत्येक म्हणजे जिथं जिथं ग्रामपंचायत बिल्डिंग नाही, तर आमच्या असं लक्षात आलं की जवळजवळ सांगतो 130-140 ग्रामपंचायत चांगल्या बिल्डिंग्स नाही आहेत. तर ते पहिले, कारण लोकशाहीची जी कार्यशाळा म्हणतो आपण, जी ग्रामपंचायत म्हणतो, तर मग त्यांना त्यांचीच बिल्डिंग पहिले व्हावं, तिथून सुरुवात व्हावी, असं म्हणून एक कन्व्हर्जनचं मॉडेल आहे आणि चांगलं आहे. म्हणजे आता 40 ग्रामपंचायत आम्ही पहिल्या टप्प्यात केल्या आहे. उर्वरित ग्रामपंचायती पण आम्ही या वर्षभरामध्ये मंजूर करू. आणि असं पण आहे की ग्रामपंचायतीने स्वतः बांधलं, स्वतः इन्व्हॉल्व झालं, तर आपण जसं स्वतःचं घर चांगलं बांधतो तशा ग्रामपंचायतीने जर स्वतः बिल्डिंग बांधल्या तर निश्चितच चांगल्या बांधल्या जातील असं अपेक्षा आम्ही करतो आहोत.
तुम्ही गोठा शेड आणि विहिरी संदर्भात म्हणजे मुद्दा उपस्थित केला, असं का होतं का कधी कधी म्हणजे असा निधी कुठे कुठे थांबवला जातो का? म्हणजे बांधकाम म्हणजे अगदी गोठेशेड झालेले आहेत, विहिरींचं बांधकाम पूर्ण झालं आहे, पण शासनाकडनं निधी अद्याप मिळालेला नाही. आज म्हणजे पाचोरा तालुक्यात अशी काही गावं आहेत अजूनही?
नाही, काय झालं आहे की 2-3 गोष्टी आहेत. एक म्हणजे काय की नरेगामध्ये 2 पार्ट्स असतात, स्किल आणि अनस्किल. तर अनस्किलला अडचण नसते, जनरली मजुरीचे पैसे त्यांच्या खात्यात, वैयक्तिक खात्यामध्ये जमा होत असतात. स्किल कॉम्पोनंटला थोडा वेळ लागतो, कारण त्याचे बिलं वगैरे असतात, त्याला ऑनलाईन करावे लागतात आणि मग काही 2-4 महिन्यांनी जसं राज्यस्तरावरून जसा निधी उपलब्ध होतो तसं ते स्किल कॉम्पोनंट आपण देत असतो. तिसरं आहे विहिरीच्या बाबतीमध्ये काय आहे की डार्क झोन जे तो असतो, डार्क झोनमध्ये विहिरी मंजूर करता येत नाही. एक थोडीशी अडचण आहे की बरोबर आहे, कारण वॉटर लेवलच नाही आहे तिथं, तिथं तुम्ही विहिरी कशा मंजूर करणार. मग शेतकऱ्यांची मागणी असते, मग तेवढं काही अडचणी असतात, आम्हाला ते थोडंसं हे करून घ्यावं लागतं. पण काही सॉईल अँड वॉटर कॉन्झर्वेशन कामावर जास्त भर द्यावा लागतो. आता NRW आलं आहे, नॅचरल रिसोर्स मॅनेजमेंटमध्ये, तर याच्यामध्ये काय की जेणेकरून वॉटर टेबल जर वाढला तर विहिरी संख्या वाढवता येईल. आणि विहिरी कसा म्हणजे शेतकऱ्याच्या म्हणजे फार जवळ जिव्हाळ्याचा विषय आहे. तर शेतीला जर पाणी मिळालं तर शेती चांगली होऊ शकते. रेनफेड वॉटर म्हणजे ॲग्रिकल्चर फार काही म्हणजे सस्टेनेबल नाही लाँग टर्ममध्ये. शेतीला जर पाणी असेल आणि उत्पन्न जर मिळालं तर भाव कमी जास्त जरी झाला तर शेतकऱ्याचं जीवनमान हे होतं, म्हणजे त्याच्यामध्ये सुधारणा होते.
एक सर्वसामान्यांचा प्रश्न आहे की ग्रामपंचायतीला निधी कसा मिळतो आणि त्याचं मॉनिटरिंग कसं केलं जातं?
हां, जे स्टार्टचा बेसिक वीज आहे, जसं मी तुम्हाला स्टार्टला GPTP grampanchayat development programme असतो. दरवर्षी याला प्रत्येक ग्रामपंचायतीला स्वतःचा कृती आराखडा पुढील वर्षासाठी तयार करावा लागतो. त्याच्यासाठी आपल्याकडे प्रशिक्षणाची पण सोय आहे की आपण त्यांना 3 दिवसाचं रेसिडेन्शियल ट्रेनिंग प्रत्येक ग्रामपंचायतच्या सरपंचांना, सदस्यांना देत असतो RGS अंतर्गत. केंद्र शासनाचा एक चांगला प्रोग्राम आहे राजीव गांधी पंचायत सशक्तीकरण योजना. फक्त थोडंसं आम्हाला म्हणजे शासनाचे प्रोग्रामचे तर लोकांची इन्व्हॉल्वमेंट जर जास्त वाढली, लोकांचे जितकं जास्त सहभागिता जर वाढलं तर त्याच्यात अजून चांगल्या प्रकारे प्लॅनिंग करता येतं. आणि आता तर अजून जिल्हाधिकारी महोदयांनी चांगला संकल्प केला की पूर्ण जिल्ह्यातले सगळ्या सरपंचांचा एक ग्रुप तयार केला आहे आम्ही. म्हणजे 1160 ग्रामपंचायतीमधले जवळजवळ आमच्याकडे आज मी म्हटलं तरी जवळजवळ 900+ सरपंच त्या ग्रुपमध्ये आहेत. आणि दुसरं अजून काय केलं की जिल्हाधिकारी महोदयांनी, शिव मॅम यांनी स्वतःचे नंबर लोकांपर्यंत दिले, तुम्हाला काय असेल तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता जनसंवाद योजनेअंतर्गत. तर ही एक आहे प्लॅनिंगचा एक भाग आहे. आणि आपलं पण ॲज अ प्रशासकीय अधिकारी म्हणून आपण जर त्यांना व्यवस्थित सांगितलं की चला बाबा तुम्ही ग्रामपंचायत बांधताय, थोडे काही पैसे तुम्ही टाकले तर चांगले बांधा, तर लोकं फार म्हणजे 40 लोकांना आम्ही विचारलं, 40 लोकांनी लगेच अर्ज करून पाठवले. म्हणजे असं कोणी नाही म्हटलं की चला बुवा की आम्हाला नाही करायचे ग्रामपंचायत भवन. म्हणजे विकास कामांमध्ये लोकांचा सहभाग असतोच, वाढतो उलटा, फक्त आपण त्यांना सहभागी करून घेतलं तर त्याच्यात अजून जास्त म्हणजे दिशा मिळते, प्रगती होते.
निधीचं मॉनिटरिंग कसं होतं?
हां, निधीचं जे आहे तर एक कृती आराखडा एक झाला. निधी आपण डायरेक्ट 15 वित्ताचा आपण डायरेक्ट ग्रामपंचायतला देत असतो. त्याचं प्रत्येक बिलाचं ऑनलाईन पेमेंट होतं. म्हणजे आता पेपरलेस झालं आहे, म्हणजे चेक बंद झाले, RTGS बंद झालेलं आहे, DSC payment झालेलं आहे. आणि निधी जो बी काही खर्च होतो तो लगेच रिफ्लेक्ट होतो. रिअल टाईम मॉनिटरिंग आहे की आज पण मला विचारलं की कोणत्या ग्रामपंचायतीला किती पैसे खर्च झाले, तुम्ही जर मेरी पंचायत ॲप टाकलं, तुम्ही पण कोणी असं एक चांगली सोय शासनाने उपलब्ध करू, मेरी पंचायतमध्ये ॲपमध्ये टाका, तुम्हाला 2 मिनटात दिसेल की तुमच्या गावामध्ये किती पैसे आज मागच्या 5 वर्षात आले आणि किती खर्च झाले आणि किती कामं आता प्रस्तावित आहे. म्हणजे एक चांगली सोय आहे. लोकांनी उलटं त्याचा जास्तीत जास्त उपयोग करावा, जेणेकरून मग अवेअरनेस वाढतो. आणि जसं लोकांनी जर 4 प्रश्न विचारले तर ॲटोमॅटिकली जे चुका होणाऱ्या असतात किंवा अनियमित होतात ते कमी होतात, कारण दबाव क्रिएट होतो की बुवा हां लक्ष द्या, विचारणारे लोक आहेत, असं ते एक आहे.
त्यांच्यावर पण एक दबाव क्रिएट की आपल्यावर कोणी लक्ष ठेवणार आहे, गावातलेच लोक आहेत.
आणि आम्हाला पण जिल्हा लेवलला, तालुका लेवलला मॉनिटरिंग म्हणजे ते ऑलरेडी सगळा डेटा आम्हाला पाहता येतो. आम्ही दर आठवड्याला तो डेटा करतो, त्याचं हे करतो, म्हणजे ॲनालिसिस करतो. 15 तालुक्यामध्ये किती तालुक्यात किती खर्च झाला आहे, कोणत्या तालुक्यात कमी खर्च आहे, कोणत्याच्यात जास्त आहे. तर असं एक चार्ट बनवून आम्ही आमच्या जे व्हॉट्सअप ग्रुप ते तर टाकत असतो इंटरनली की या या तालुक्याची प्रगती चांगली आहे, या या तालुक्याचं काम जरा स्लो चाललं आहे. पण हे सगळं ऑनलाईनमुळे फार इझी झालं. म्हणजे जी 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 काही येऊन नरेगा असू द्या, आज पण तुम्ही एका मिनटं 5 मिनटात सांगू शकता आज किती ठिकाणी कामं सुरू आहेत, किती किती ठिकाणी मस्टर फुल झाले, किती ग्रामपंचायती मस्टर टाईमवर फिल झालं, आणि असे सगळे डेटा आहे. म्हणजे ते सिस्टीम आहे.
एक महत्त्वाचा प्रश्न, केंद्र आता निधीबाबत आपण बोलत होतो, केंद्र असेल किंवा राज्य सरकार असेल, मोठ्या प्रमाणात निधी दिला जातोय, ग्रामीण विकासाची हमी दिली जाते. मात्र आजही अनेक अशी गावं आहेत ज्या गावांमध्ये रस्ते असेल, पाणी असेल, आरोग्यासंदर्भात प्रश्न असेल, संबंधित नागरिकांना ग्रामपंचायत प्रशासनासोबत झगडावं लागतं अगदी मूलभूत समस्यांसाठी. त्या सरपंचांना आणि ग्रामसेवकांना तुम्ही काय सांगाल, तुमच्या पद्धतीने ॲज अ डेप्युटी CEO म्हणून काय सूचना द्याल?
हा एक आहे बरं का की गावातले मूलभूत प्रश्न असतात की रस्ता नाही आहे, रस्ता अतिक्रमणाचे विषय आहेत, गटार तुंबलेले आहेत, त्या तुम्ही रेग्युलरली साफ केल्या पाहिजे. निधीची म्हणजे मी तर स्पष्ट म्हणजे निधीची म्हणजे राज्य शासनाने स्टेट गव्हर्नमेंट कधीही कमतरता नाही. आज पण आपल्या जिल्ह्यामध्ये 15 वित्ताचे जवळजवळ 200 कोटी आहेत, प्रत्येक ग्रामीण काही कमी जास्त प्रमाणात आहे. दुसरं वसुलीचे प्रमाण थोडं व्यवस्थित जर केली वसुली तर निधीची फार अडचण नाही. आणि जे आहे म्हणजे गटार साफसफाई असू द्या, रस्ता डागडुजी असा हे बेसिक सुविधा आहे, या ते केल्याच पाहिजे. सरपंच महोदयांना आणि ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना आव्हान आहे, आपलं गाव हे आपल्या घरासारखं करावं. आपल्या घरामध्ये आपण जशी काळजी घेतो प्रत्येक गोष्टीची, तशी गावाची पण काळजी घेतली पाहिजे. आणि ही प्राथमिक जबाबदारी खरंच सरपंच आणि त्याच्या बॉडीची आणि ग्रामसेवकांची ॲज अ सचिव म्हणून आहे.
आणि लोकांचं पण म्हणजे इवन स्टेट गव्हर्नमेंट असू द्या, कलेक्टरमध्ये असू द्या, यांचं पण हेच मत राहतं, गावातल्या समस्या गावातच सोडवल्या गेल्या पाहिजेत. आणि ते असं म्हणतात ना, गाव करेल तर राव काय करेल, म्हणजे आमचे बी लिमिटेशन आहे, गावाने ठरवलं तर ते काही करू शकतात. आणि अधिकार पण दिले ना, एखाद्या गावाने जर एखाद्या रस्त्यावर कोणीतरी अतिक्रमण केलं तर ते ग्रामपंचायतचे अधिकार ग्रामपंचायतने ते काढले पाहिजे आणि त्यांनी ते केलं पाहिजे. त्याचंच ते गावामध्ये त्याचं त्यांनी ॲक्च्युली अधिकार देण्यामध्ये, फायनान्शियल एम्पॉवरमेंट करण्यामध्ये कुठंच कमी नाही आहे. फक्त प्रशिक्षण देण्याच्या पण सुविधा चांगल्या प्रकारे आहेत, फक्त त्यांनी जास्तीत जास्त सहभागिता वाढवावी, तयारी असली पाहिजे.
आणि त्यांची पण तयारी असली पाहिजे गावाला देण्यासाठी.
हां, ते आहे. महिलांची आता सहभागिता वाढली, ज्या महिला आता काही काही महिला फार ॲक्टिव्ह आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये, फार दिल्लीपर्यंत जातात.
मी त्याच प्रश्नाकडे येतोय. आत्ता नुकतंच सरपंच आरक्षण सोडत झालं. अगदी जळगाव जिल्ह्यामध्ये 50% महिलांना आरक्षण दिले गेलं आहे प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आणि मोठ्या प्रमाणात महिला सरपंचांची संख्या वाढणार आहे. पण अनेक ठिकाणी असं बघायला मिळतं की जर महिला सरपंच असेल ती नावापुरता असते, कुटुंबातील जो व्यक्ती असेल पुरुष मंडळी त्यांच्याकडनं तो गावाचा कारभार हाकला जातो. खरं तर महिला सक्षमीकरणासाठी येणाऱ्या काळात महिलांचा सहभाग वाढला पाहिजे, त्यामुळे काय काय सांगाल तुम्ही?
बघा काय, महिलाचं आरक्षण देण्याचा उद्देशच तो आहे की महिलांनी घरातनं बाहेर पडावं, हळूहळू थोडं अवेअर व्हावं आणि त्याच्या पुढची पायरी घ्यावी, मग स्वतः त्याची नेतृत्व करावं. आता घरातनं निघून नेतृत्व करायपर्यंत हा थोडा ट्रान्झिशन फेज आहे की असं नाही होत की आज महिला निवडून आली उद्या लगेच सगळ्या प्रकारचे ते आयडियली काम करू शकेल, असं नाही आहे. तसं अपेक्षा करणं बी चुकीचं आहे. हाय, महिलांचे इन्व्हॉल्वमेंट आहे आणि ती वाढत चाललेली आहे, म्हणजे त्याच्यात सांगायला काय हरकत नाही. महिला जेवढ्या हक्काने आमच्या कॅबिनमध्ये येऊन सांगणार तेवढे पुरुष पण करणार नाही, हे मी अनुभवाने सांगतो की ते असं का होत नाही. जेवढ्या ठामपणे ते सांगणार आम्हाला पण त्याच्याने म्हणजे काही ना म्हटलं तर प्रेशर येणार आहे, बापू महिला सरपंच झाल्या आपल्यापर्यंत तर आपल्याला काही ना काही कारवाई करावी लागेल. तर हा फेज आहे. आरक्षण मी ते म्हणतो आपल्या जळगावच्या 50% आरक्षण जरी असलं तर 50%पेक्षा निश्चितच जास्त महिला सरपंच आज कार्यरत आहे. असे पण बऱ्याच ग्रामपंचायती ते ओपन आहे, सर्वसाधारण आहे, पण तरी महिला तिथं सरपंच आहेत. तर हा फेज आहे. आणि जसं मी तुम्हाला स्टार्टला सांगितलं, हे ग्रामपंचायत ही लोकशाहीची कार्यशाळा आहे, इथं सगळे एक्सपेरिमेंट होतात. उद्या भविष्याचे आमदार, खासदार, मंत्री हे सगळे म्हणजे मोस्ट ऑफ the जे आहे ते ग्रामीण भागातून आला आणि त्यांची कारकिर्दी कुठं ना कुठं चांगलं, मी तर म्हणतो ज्यांनी चांगलं उत्कृष्ट सरपंच म्हणून काम केलं आहे तेच भविष्यामध्ये फार चांगल्या चांगल्या पदावर गेलेले आहेत. तर ते आहे महिलांची इन्व्हॉल्वमेंट. आणि तुम्हाला सांगतो की अजून 5-25 वर्षामध्ये पुढच्या येत्या काळामध्ये महिलांची इन्व्हॉल्वमेंट, सहभागिता निश्चितच वाढणार आहे. त्याचं एक म्हणजे एक प्राथमिक उदाहरण म्हणजे लखपती दिदीमध्ये जळगाव जिल्ह्याने फार आघाडी घेतलेली आहे. महिला इव्हन बचत गटामध्ये सुद्धा आपल्या चांगल्या प्रकारचं काम आहे. मग हेच ग्रासरूट वर्क आहे. तो पहिले बचत गटात येतात, लखपती होतात, नंतर ते ग्रामपंचायत सदस्य सरपंच होतात आणि नंतर मग त्याची भविष्यामधली त्यांची कारकिर्दी चांगली डेव्हलप होते.
ग्रामीण प्रशासनामध्ये ई गव्हर्नन्सचा वापराबद्दल काय सांगाल?
ई गव्हर्नन्सच्या बाबतीमध्ये खरं सांगायचं म्हणजे आमच्या करिअर ग्राफपेक्षा ई गव्हर्नन्सचा स्पीड फार जास्त आहे, म्हणजे आम्हाला बी त्यांच्यावर मॅच करून घ्यावं लागतं आहे. आज शासनानं असं सांगितलं की 100% ई ऑफिस करा, म्हणजे आता आम्ही आमच्या मिड करिअरमध्ये शिकून घेतो AIचा कसा वापर करता येईल, आणि हे आम्हीच नाही सगळ्यांनी शिकावं असं माझं मत आहे. इवन ग्रामसेवकांनी त्यांच्या करिअरच्या जरी त्यांना म्हणजे 20 वर्ष झाले, 30 वर्ष सेवा झाली, पण आता त्यांनाही कंपल्सरी झालं, त्यांनी DSC मार्फतच पेमेंट केलं पाहिजे. त्याच्यानंतर ऑनलाईनच्या आता माझी वसुंधरा आजचं काम आहे, आज जरी म्हटलं तर 3-4 प्रकारचे प्रोजेक्ट ई गव्हर्नन्सवर चालले आहेत. माझी वसुंधरा 100% MI चाललं आहे. त्याच्यानंतर विश्वकर्माचे जे ऑनलाईन अर्ज आहे त्याचं सॉर्टिंग आज ऑनलाईन चाललं आहे. त्याच्यानंतर ASKचं पेमेंट जे आहे 100% ई गव्हर्नन्सवर सुरू आहे. आत्ता आम्ही असं संकल्पित करतो की जी वसुली वगैरे जी आहे तर ग्रामपंचायत अकाउंट्सला QR कोडमार्फत करावी, असं एक चाललं आहे. माननीय मुख्य कार्यकारी महोदयांनी तसं हे केलं आहे की आम्ही त्या सॉर्ट आउट करतो आहे. ई गव्हर्नन्स is must, आणि मी म्हणतो असलंच पाहिजे. एक छोटंसं नमुना, कधी काय आपल्याला बँकेतलं महिन्यातले 4 दिवस बँकेत जावं लागायचं, आता मला आठवत नाही मागचं मी कधी बँकेत गेलो, सगळं ऑनलाईन झालं. ई गव्हर्नन्स आहे, तुम्हाला अकाउंट ट्रान्सफर करायचे, फंड्स पगार तुमच्या अकाउंटवर येणार. इवन तुम्हाला ATMमध्ये जायची कॅश काढायची गरज नाही, की छोटा चहा प्यायला गेलं तरी आपण जीपे करू शकतो. म्हणजे ई गव्हर्नन्स is must. आणि आता e governance is way of life. Even ग्रामीण भागाने पण ते ॲक्सेप्ट केलेलं आहे की इवन ग्रामीण भागातला भाजीपाला विकायला जरी आला शहरामध्ये तर QR code घेऊन ते आपलं जीपेचं असतं, शिवाय त्याचाही भाजीपाला विकला जात नाही. आहे ई गव्हर्नन्स is part.
शेवटचा प्रश्न, ग्रामीण विकास जर करायचा असेल तर ग्रामपंचायतींमध्ये नागरिकांचा सहभाग मोठ्या प्रमाणात आवश्यकता असते त्यांच्या सहभागाची. आगामी काळात नागरिकांचा सहभाग वाढला पाहिजे, यासाठी काय आवाहन कराल नागरिक?
सहभागिता वाढवायची ना, वेगवेगळे फोरम्स ऑलरेडी उपस्थित आहे. जसं सांगितलं की महिलांसाठी बचत गट्स आहेत, शेतकऱ्यांसाठी आता वेगवेगळ्या प्रकारचे ॲग्रिकल्चर प्रोड्यूस फोरम्स आहेत. त्याच्यानंतर लोकशाहीचे कार्यशाळा आपल्या ग्रामपंचायत आहे, त्याच्या पंचायत समिती, जिल्हा परिषद आहे. एकच आहे की म्हणजे उदयोन्मुख नेतृत्व आहे ग्रामीण भागातलं, तर त्यांनी विकासावर जास्त जर लक्ष दिलं, ज्यांनी कामं केले तर लोक त्याला निश्चितच म्हणजे ते लक्षात ठेवतात की या गावात या या सरपंचांनी हे चांगलं काम केलं, या इवन ग्रामसेवकांनी असं तो ग्रामपंचायत अधिकारी फार चांगला होता, त्याच्या काळात असं असं झालं. बाकी भले अधिकाऱ्याचं नाव बदली झाल्यानंतर फार लोक घेतात आणि मला तर शंका आहे, पण तो एखादा तुम्ही खेड्यात
तुमचं नाव घेतील आगामी काळात, कारण जळगाव जिल्हा एक विकासाचा पॅटर्न ठरतोय.
तर लकीली मला जळगाव जिल्ह्यात परत परत काम करायची संधी मिळाली आणि वेगवेगळ्या पदावर, विशेष म्हणजे ती BDO म्हणून पण काम करायला मिळतं आहे, डेप्युटी CEO म्हणून करतं आहे. म्हणजे खरं तर डेप्युटी CEO general चांगली पोस्ट मानली जाते, पण मला आवडतं विकास, चला लोक येतात आमच्याकडं तक्रारी घेऊन का असे ना येतात आपल्याला भेटायला, <laughs> संबंध येतो.
थेट लोकांशी संबंध
तर हाय एक आवड आहे, याच्यात काही अडचण नाही.
Thank you. तुम्ही तुमचा अत्यंत महत्त्वाचा वेळ आमच्यासाठी दिलात आणि अगदी मनमोकळ्या पद्धतीने त्या संदर्भात डिपार्टमेंटची माहिती दिली. तर हे होते जळगाव जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री भाऊसाहेब शिवाजी अकलाडे सर. त्यांनी आज आपल्यासोबत सविस्तरपणे ग्रामपंचायत विभाग नेमका कशा पद्धतीने काम करतो याबाबत माहिती दिली आहे. तुमच्या या मुलाखतीबाबत काय प्रतिक्रिया आहेत हे कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज या आमच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.